तरुणांनी फक्त काही नोकरीच्या मागं न लागता फक्त थोडासा शेतीच करावा आणि जोडधंदा म्हणून त्याने काहीतरी आज शेती बकरा पालनापासून याच्यापासून सुरुवात केली तर तो जर लावून धरलं त्याने तर खरंच त्याच्यात यश मिळेल आणि त्यानं धरसोड केली तर त्याला यश मिळणार नाही. नमस्कार, मी अशोक गायकवाड, गाडीवाट. माझं इथं एक बंदिस्त शेळीपालन म्हणून मी जवळपास पंचवीस ते तीस शेळ्या माझ्याकडे आहे आणि त्याच्यानंतर एक अनेक व्हरायटीच्या शेळ्या. आता सध्या माझ्यासमोर एक बारबेरी म्हणून व्हरायटीची व्हरायटीची शेळी आहे. ती शेळीची उंची फक्त एक दीड फुटापर्यंत उंची असते, परंतु एक काटक आणि व्यवस्थित आपल्या याच्यात वातावरणात येणारी एक जात आहे आणि एक ठराविक ग्रुपच त्या शेळीला पाळू शकतो. त्याचं त्याच्यानंतर तिचं वैशिष्ट्य म्हणजे ती एक हरणासारखी दिसणारी गा बकरी आहे. आणि त्याच्यानंतर हे बघा समोर त्याचं मी क्रॉस म्हणून एक त्याची सिरोहीचा क्रॉस करून ते तयार केलेलं एक बोकड माझ्या तुमच्यासमोर आहे. हे बोकड आहे त्याचा शिरोईचा क्रॉस आहे. हा सर वैशिष्ट्य म्हणजे ती फक्त आपल्या वातावरणात हे झालेली आहे, खाण्यापिण्यात आपल्यासारखीच आपल्या बकरासारखीच खाद्य हे करू शकते असे बकरीची हे. आणि एक छंद म्हणून त्याच्यानंतर जे कोणी शेळीपालक राहतो तो हौशीनं फक्त याला हे करू शकतो आणि जर त्याचं पिलं पुढची पिढी आली तर तो त्याच्यात जे मूळ किंमत येईल त्या किम जी किंमत येईल त्या किमतीत पैसे काढू शकतो तो. ते दुधासाठी वापरू शकतो, थोडं दूध निघतं एक पावशेर एक, परंतु जर पिल्लं चांगलं ठेवायचं असेल तर थोडं आपण दुधाला थोडंसं का कात्री लावायची आणि पिल्लाला पाजू द्यायचं. आज सध्या तर त्याला आत्तापर्यंत काय आजार झाला नाही सर, एक दीड वर्ष झालं तिला आणून, एक वर्ष झालं तिला आणून, पण खाद्य वगैरे काय नाही. त्याला सकाळी थोडंसं मकाचा चुरा वगैरे देतो आणि त्याच्यानंतर कधी कधी एक सुग्रास म्हणून थोडंसं एक थोडं खाती ते एक मुठभर, बाकी गवत आणि त्याच्यानंतर जे खाद्य आहे त्याला दसरत घास वगैरे त्याप्रमाणे त्याला हे करून द्यायचं. त्याचा पूर्ण फार्म नाही करू शकत कारण एवढी उत्पत्ती आपली व्हायला अजून टाईम लागेल सर त्याला. हां, त्याच्यामुळे मी अनेक व्हरायटी केलेल्या, त्याचा अनेक अनेक व्हरायटीचा फार्म तयार होऊ शकतो. माझ्याकडं पूर्ण एक उस्मानाबादी आहे, उस्मानाबादीला क्रॉस केलेला आहे. त्याच्यानंतर एक दोन बऱ्याच व्हरायटी कोठा आहे, त्याच्यानंतर शिरोई, अशा अलग अलग व्हरायटीच्या एक गावरान आहे सर माझ्याकडे एक व्हरायटी की ती प्युअर डोंगरावरली बकरी ती म्हणजे पूर्ण जंगलात राहणारी बकरीसुद्धा माझ्याकडे आहे. ही ला मला जालन्याहून मिळाली होती एका शेळी पालना जालन्याकडून मी बोकड आणि हे दोन्ही नर आणि मादी घेऊन आलेलो होतो सर. त्याच्यामध्ये तिची बोकड सर लगे मनासारखा आपला भाव द्यायचा आणि घेऊन घ्यायचा. आम्ही किलोने येणार विकतो सर. हे कधी कधी अठरा हजार रुपयेप्रमाणे सुद्धा एक बोकड जाऊ शकतो, वीस हजाराला सुद्धा जाऊ शकतो. बोकड पाहून कधी पण त्याचा बोकड पाहून रेट जाऊ होऊ शकतो. ते ईदला सर माझ्याकडं शिरोईचे बोकड असतात सर. तर शिरोईचे बोकड मी का करतो सर, एक पंधरा किलोचं वीस किलोचं बोकड आणून जवळपास ते तीन ते चार पाच सहा महिने मी माझ्या फार्मवर ठेवतो. त्याला एकदम बंदिस्त करून त्याला खाण्यापिणं करून मी त्याला पण तीस ते पस्तीस किलोपर्यंत आणतो. तीस पस्तीस किलोपर्यंत आणल्यानंतर ईदसाठी मी तिची विक्री करतो सर. माझ्याकडे असे तीस ते पस्तीस बोकड मी त्या याच्यावर ठेवतो. शिरोई, कोठा अशा अलग अलग व्हरायटीचे बोकड माझ्याकडे जवळपास आठ प्रकारच्या शेळ्या आहे सर. ते माझ्याकडे शि शिरोई, त्याच्यानंतर कोठा आहे, त्याच्यानंतर तुमची बारबेरी आहे, ते सोजत आहे, त्याच्यानंतर गावरान आहे, उस्मानाबादी आहे, अशा अनेक प्रकारच्या शेळ्या आहेत. तरुणांनी फक्त काही नोकरीच्या मागं न लागता फक्त थोडासा शेतीच करावा आणि जोडधंदा म्हणून त्याने काहीतरी शेती बकरा पालनापासून याच्यापासून सुरुवात केली तर तो जर लावून धरलं त्याने तर खरंच त्याच्यात यश मिळेल आणि त्यानं धरसोड केली तर त्याला यश मिळणार नाही. त्याने फक्त मनात जर केलं की मला शेळीपालन करायचं आणि यशस्वी करायचं तर तो करू शकतो. आणि तो मला जाऊ दे काही खरं नाही, जाऊ दे काही खरं नाही, त्याच्याकडून काहीच खरं होणार नाही. त्याने फक्त लक्ष देऊन जर केलं तर खरंच त्याच्या पाठीमागं तुम्हाला माझ्याकडे सुरुवातीला मी उस्मानाबादी पण सुरुवात केली होती, आपले लोकल उस्मानाबादी घेतल्या, परंतु उस्मानाबादी मी बोकड लावले होते, परंतु मग ते पुढची पिढी उस्मानाबादीच निघायला लागली, मला ते काही वाटाना, म्हणून मी शिरोईचा उपयोग केला, शिरोईचे बोकड लावले. मग शिरोईचे उत्पादन पुढे मग क्रॉसमध्ये सुरू झाले. तर शिरोईचं तुम्हाला एक क्रॉसमध्ये दाखवायचं ठरलं तर दोन मिनटात मी भाऊ ते घेऊन या, भाऊ बोकड तिथं बो पिल्लो ते सोडा ते. हा मी गावरान शेळीवर म्हणजे उस्मानाबादी शेळीवर बो ह्याचं शिरोईचा क्रॉस केलेला बोकड आहे. ह्या अशा पद्धतीनं बोकड हे होणार.